नमस्कार मंडळी, Prism EduLink या आमच्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच वेळा दहावी नंतर सगळ्या विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला असतो की पुढे काय करावं. सर्वप्रथम मला एक गोष्ट स्पष्ट करायची आहे की दहावी हा काही शेवट नाही, तर ही एक सुरुवात आहे. आपल्या भविष्याकडे टाकलेलं हे पहिलं पाऊल आहे. या वयात विद्यार्थी खूप कन्फ्युज असतात आणि त्यामुळे पालकांचं आणि शिक्षकांचं मार्गदर्शन हे खूप महत्वाचं ठरतं. आता आपण बघणार आहोत की दहावी नंतर आपल्याकडे कोणते कोणते ऑप्शन्स असतात. एक लक्षात ठेवा की दहावीच्या मार्कांपेक्षा जास्त महत्वाचं असतं कोणता विषय आपल्याला खूप जास्त इंटरेस्टिंग वाटतो. तर सगळ्यात पहिला ऑप्शन आहे सायन्स. आपल्याला तर माहिती आहे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ, बायोलॉजी यामध्ये जर इंटरेस्ट असेल तर बिनधास्तपणे सायन्स घ्या. पुढे जाऊन तुम्ही डॉक्टर, इंजिनियर, सायंटिस्ट बनू शकतात. तर आता दुसरा जो ऑप्शन आहे तो आहे कॉमर्स. पुढे जाऊन तुम्हाला अकाउंटंट, बँकर किंवा फायनान्स मध्ये जायचं असेल तर कॉमर्स हा एक उत्तम पर्याय आहे. तिसरा जो ऑप्शन आहे तो आहे आर्ट्स. समजा तुम्हाला history, geography, sociology, psychology, political science यामध्ये जर इंटरेस्ट असेल तर आर्ट्स हा एक उत्तम पर्याय आहे. आर्ट्स घेतल्यानंतर तुम्ही जर्नलिझम, लॉ, सिव्हिल सर्व्हिसेस यासारखे करिअर ऑप्शन निवडू शकतात. पुढचा ऑप्शन आहे पॉलिटेक्निक डिप्लोमा. यामध्ये तुम्ही civil, mechanical, electrical, computer, electronics यासारखे स्ट्रीम्स किंवा कोर्सेस निवडू शकतात. पुढे जाऊन तुम्ही बीई डिग्री सुद्धा घेऊ शकतात आणि मग इव्हेंच्युअली तुम्ही टेक्निशियन किंवा इंजिनियर किंवा प्रोजेक्ट असिस्टंट यासारखे CareerOptions निवडू शकतात. जर पुस्तकी ज्ञानापेक्षा तुमचं प्रॅक्टिकलमध्ये जास्त कल असेल तर I T I हा एक उत्तम ऑप्शन आहे. यामध्ये मग तुम्ही वेगवेगळ्या स्ट्रीम्स निवडू शकता, जसं की electrician, fitter, plumber, mechanic, welder, hardware. यानंतर तुम्ही टेक्निशियन सारखे जॉब रोल्स घेऊ शकता. आता एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही एक मार्ग निवडला म्हणून आयुष्यभर त्याच्यातच राहायचं असं काही नाहीये. फॉर एक्झाम्पल, काही लोक सायन्स मध्ये सुरुवात करतात, पुढे जाऊन ते डिझाईन किंवा ॲनिमेशनचा कोर्स करतात, किंवा आर्ट्स मध्ये विद्यार्थी पण पुढे जाऊन एमबीए करतात. तर चेंज करण्याचा ऑप्शन हा नेहमीच अवेलेबल असतो. आता या पुढील एपिसोड्समध्ये आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये यशस्वी असणाऱ्या व्यक्तींसोबत गप्पा मारणार आहोत. तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा की तुम्हाला कोणत्या क्षेत्रातल्या व्यक्तींची इंटरव्ह्यू पुढे ऐकायची आहे.